नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत karlyachi bhaji. कारल्याची भाजी म्हटलं तर मुलंही खायला नाक मुरडतात. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने कारल्याची भाजी पाहणार आहोत, अजिबात कडू न लागणारी, मोठेच काय मुलंही आवडीने खातील. सुरुवात करूया. तर इथे मी एक दोनशे ग्रॅम एवढी कारली घेतलीत. कारले चांगले ताजे फ्रेश पाहून हिरवेगार कारले घेतलेत. कारले इथे धुवून घेतलेत, यातील सर्व पाणी निथळून घेतले. आता कारले आपण कट करून घेऊयात. देठाचा भाग असा कट करून घ्यायचा आणि पुढचाही भाग थोडासा कट करून घेऊयात. त्यानंतर कारले असे मध्ये चार भाग करून आपण चिरून घेऊयात. तर हे पहा, मी इथे कारल्याचे असे हे चार भाग केले. तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये जर जास्त कडक बी असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. आता सर्व कारली याच पद्धतीने कट करून घेतली. हे पहा, तुम्हाला जर बी नसेल आवडत तर तुम्ही बी यातील काढून घेऊ शकता. यात जास्त बी नाहीये. आता एका भांड्यात आपण इथे गरम पाणी घेऊयात आणि यात घालूया एक चमचा एवढे मीठ आणि दीड ते दोन चमचा एवढी हळद. आता या हळद मिठाच्या पाण्यात आपण कारले सोडून घेऊयात. आणि यावर झाकण ठेवूयात. पाणी आपण गरम केलेलं आहे, त्यामुळे कारल्याचा जो कडक भागाचा कडवटपणा आहे तोही फार कमी होऊन जातो. आता कारले मुरतायत तोपर्यंत आपण इथे साहित्य पाहूयात. तर दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. त्यानंतर थोडेसे खोबऱ्याचे स्लाइस घेतल्या, दोन हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतल्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला. एक आठ ते नऊ लसण पाकळ्या, लसण पाकळ्या थोड्याशा मोठ्या आहेत, अजून दहा ते पंधरा तुम्ही घेऊ शकता. खोबऱ्याच्या वाटीचा अर्धा भागाच्या अशा मी चकत्या केलेल्या आहेत. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया एक चमचा एवढं तेल. मोठे एक चमचा तेल गरम करून घेतलं. यात आपण कांदे घालूयात. कांदे असे उभे पातळ चिरून घेतले. आता कांदे तेलात चांगले परतवून घेऊयात. थोडासा कांद्याचा असा लालसर रंग आला की यात घालून घेऊयात आपण खोबरे, आले, लसूण आणि मिरची. खोबरे, आले, लसूण, मिरची, अद्रकसुद्धा यात चांगले लालसर होईपर्यंत भाजून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता कांद्याचाही रंग बदलला, काढून घेतलं. मसाला सर्व थंडगार करून घेतला. आता मिक्सरच्या भांड्यात हा गार मसाला घालून घेऊयात.
आणि वरून घालूयात एक अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर अर्धी मूठ एवढी कोथिंबीर घालूयात. तुम्ही हवं तर इथे एक लहान आकाराचा टमाट्याच्या फोडीही घालू शकता. आणि झाकण बंद करून आपण याची पेस्ट करून घेऊयात. तर वाटणही तयार आहे. आता कारल्याकडे वळूयात. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर कारले चेक करून पाहूयात. तर हे पहा, कारले असे हळद मिठाच्या पाण्यात थोडेसे धुवून घेऊयात, म्हणजे आतपर्यंत हळद मिठाचं पाणी गेलं पाहिजे असं. आता एक दुसऱ्या पाण्यामध्ये सुद्धा कारले दोन ते तीन पाण्याने असे धुवून घ्यायचे चांगले स्वच्छ आणि एकदम कडक असे हे पिळून घ्यायचे. मुठीने दाबून दाबून असे यातील सर्व पाणी काढून घेतलं आणि मस्त असे कोरडे करून घेतले. अजिबात यात पाणी नाही राहिले, पाणी निथळून घेतलं. आता जे कांदे तळण्याचं तेल होतं मसाला भाजण्याचं, त्यातच अजून थोडंसं तेल घातलं आणि यात कारले तळून घेऊयात. तर असे कारले आपण एक एक दोन दोन कारले सोडून घेऊयात. तर आता जे शिल्लक राहिलेले दोन कारले ते सुद्धा यातच घालून घेऊयात आणि चारही कारले आपण या तेलात तळून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून कारले तळून घ्यायचे. तेलातच अजून थोडंसं मीठ घालायचं आणि कारले तळून घेऊयात. तर चारही कारले आपण असे चांगले तेलात तळून घेऊयात. तुम्ही हवं तर दोन दोन कारले करूनही कारले तळून घेऊ शकता. तर मी इथे चारही कारले असे उलटपालट करून चांगले तेलात तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आता इथे साठ ते सत्तर टक्के एवढे कारले आधीच मस्त शिजलेत आणि तळल्या गेले आहेत. आता हे कारले आपण काढून घेऊयात. तर इथे मी असं या चिमट्याच्या मदतीने सर्व तेल निथळून कारले काढून घेत आहे. आता इथे सर्व कारली ही काढून घेतली आणि आता त्याच तेलात घालूया, गरम तेलात एक चमचा एवढे जिरे. जिरे चांगले तळतळल्यानंतर यात वाटण घालून घेऊयात आणि वाटण चांगलं तेलात परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत वाटण चांगलं परतवून घ्यायचं. मध्यम ते मंद आचेवर रंग बदलेपर्यंत आपण मसाला इथे परतवून घेतला. आता यात घालूया काही पावडर मसाले.
अर्धा चमचा एवढी हळद, त्याचबरोबर एक चमचा एवढी लाल मिरची पावडर, सोबतच एक चमचा एवढी धने पावडर आणि एक चमचा एवढा गरम मसाला, त्याचबरोबर इथे अर्धा चमचा आमचूर पावडर आणि मस्त हे पावडर मसाले वाटणात मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत चांगले परतवून घेऊयात. आमचूर पावडरमुळे अजिबातच कारलं कडू नाही लागत. आता मस्त असं तुम्ही पाहू शकता तेल सुटले आहे. आता वाटणातलंच यात थोडंसं पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. मसाला चांगला परतवून परतवून घेऊयात आणि आता याला चांगलं तेल सुटलं आहे. आता यावर एखाद मिनटं झाकण ठेवायचं. अर्धा ते एक मिनटं झाकण ठेवलं, काही सेकंदांसाठी झाकण ठेवायचं. तुम्ही पाहू शकता मसाला एकदम मस्त शिजला आहे आणि खूप मस्त असं याला तेल सुटलं आहे. तेल सुटेपर्यंत आपण मसाला मस्त शिजवून घेतला आणि परतल्या गेला आहे चांगला. आता यात कारली सोडून घेऊयात आणि कारली मस्त मसाल्यामध्ये मिक्स करूयात. कारली चांगली मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आता यात घालूया मिक्सरच्या भांड्यात अजून थोडंसं पाणी घेतलं आणि वाटणातलं अजून यात पाणी घालूयात. जेवढी ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आता मिक्स करून घेऊयात. ही karlyachi bhaji थोडीशी घट्टसरच छान लागते, मस्त अशी दाटसर ग्रेव्ही होते. आता सर्व आपण हे कारले मिक्स करून घेतले आणि आता मोठ्या आचेवर एक खळखळ उकळी येण्याची वाट पाहूयात. चांगलं एकदा तळापासून ढवळून घेतलं आणि मसालेही आणि कारलेही चांगले उलटपालट करून घेतले आणि चांगली ही खळखळ उकळी आल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ इथे अंदाजाने वापरा. आपण कारली तळतानाही अगदी थोडंसं मीठ घातलंच होतं. मीठ घातल्यावर एकदा ढवळून घेऊयात आणि मंद आच करून आता यावर आता दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूयात आणि कारले मस्त असे ग्रेव्हीमध्ये शिजू देऊयात. ऐंशी टक्के कारले आपले आधीच शिजले होते. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा ग्रेव्हीलाही तवंग आला आहे. आता एकदा तळापासून मस्त हलवून घेऊयात. मस्त कारले आणि ग्रेव्ही मिक्स करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता रश्श्याला ग्रेव्हीलाही मस्त असा तवंग आला आहे. आता वरून घालूयात भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करूयात एकदा कोथिंबीर घातल्यावर मिक्स करून घेऊयात आणि गरमागरम karlyachi bhaji सर्व करूयात. ही karlyachi bhaji आजिबात कडू नाही लागत. भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतही छानच लागते. एकदा बनवून पहा. आवडली असेल कारल्याची भाजीची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.